या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं संपूर्ण आयुष्य या ठिकाणी मांडले. वयाच्या 12व्या वर्षी स्वराज्य स्थापनेची शपथ, त्यानंतर पुरंदरचं पहिलं युद्ध, यासारख्या अनेक गोष्टी ज्या आहेत त्या आपण या ठिकाणी बघू शकतो. या ठिकाणी आपलं नाव पहिले सांगा.
माझं नाव अनिरुद्ध आहे. मी मावळा ही इतिहास शिकवणारी खेळणी बनवणाऱ्या संस्थेतर्फे आहे.
ओके.
तुम्ही इथे पाहाल तर हे स्वराज्य योद्ध्यांचं दालन आहे.
बर.
इतिहासात पहिल्यांदाच आपल्याला काय होतं, शिवछत्रपती म्हटलं की दाढी मोठी असलेले 50 वर्षाचेच महाराज दाखवले जातात आणि जे भूमिका साकारतात ती मंडळी पण अतिशय पोक्त झाल्यावरच महाराजांचे रोल करतात.
दाखवतात हो, बरोबर.
इथे पहिल्यांदाच आम्ही शिवछत्रपतींनी कोणकोणत्या वयात कोणकोणत्या आव्हानांचा सामना केला हे दाखवायचा प्रयत्न करतोय.
हां, बर,
अगदी 12 वर्षाचे असताना स्वराज्य प्रस्थापना, दाढी पण नाहीये अजून आलेली, अशा वेळी पुरंदरचं युद्ध, जावळी स्वराज्यात घेतली त्यावेळी महाराज 26 वर्षाचे आहेत फक्त.
हो,
26व्याच वर्षीच महाराजांनी नेव्ही सुरू केली आहे.
ओके,
अफजलाला संपवलं त्यावेळी महाराज 29 वर्षाचे आहेत. आता अफजल वधाचे चित्रपट डोळ्यापुढे आणा.
बरं,
एका तरी चित्रपटात शिवछत्रपती 29 वर्षाचे कवडे दाखवलेत का? नाही.
मुळीच नाही.
सो असे महाराजांची वेगवेगळी रूपं. तुम्ही त्या बाजूला बघितलं तर शिवछत्रपतींसाठी लढलेले राजघराणी कोणती होती. आता हे आदिलशहाचे हवालदार होते, यांचं नाव होतं बापूजी. किती जणांना माहिती आहेत बापूजी? यांनी 3 वेळा सिंहगड स्वराज्यात घेतला होता तानाजींच्या आधी. मग हा त्यांचा मोठा मुलगा नारायणराव सुरतेची संपत्ती वाचवताना सर्वोच्च बलिदान दिलं होतं. चिमणाजी आणि बाळाजी यांनी महाराजांना लाल महालाच्या वेळी आत नेलं होतं. हे देशपांडे झाले, आता जेधे सुरू झालेत. इकडे जेधे कुटुंब आहे. हे जेध्यांचे सासरे बाजी पासलकर. आपण जिथे उभे आहोत इथून 25 किलोमीटरवरती झालेल्या युद्धात वयाच्या 65 वर्षी या माणसाने देह ठेवला. त्यांचा नातू म्हणजे सर्जेराव जेधे, सर्जेराव जेधे कान्होजींचा मुलगा, परत नागोजी जेधे ह्यांचा मुलगा. अशा 3-3 4-4 पिढ्या स्वराज्यासाठी लढले. हे असे जेधे कुटुंब. आता शिवछत्रपतींच्या पंचाग्नींमधले म्हणजे महाराजांच्या आत्मचरित्रात्मक ग्रंथात ज्यांचा उल्लेख माझे पंचाग्नी असा केलाय ते हे 5. आपल्याला तानाजी माहिती असतील, कमळोजी माहिती आहेत का, रामजी माहिती आहेत का? इथून 20 किलोमीटरवर रामजींचं घर आहे वेळूला. दिलेर खानाविरुद्ध लढताना 700 जणांना घेऊन 20,000च्या सैन्याला हरवलं होतं यांनी. इकडे आलात तर तुम्हाला येसाजीराव कंक दिसतील. हजारी मनसबदार असलेला माणूस 1 लाखाच्या पायदळाचा प्रमुख झाला. हे पायदळ प्रमुख होते. आणि मग इकडे आपण एक मोठा मनगडातून जळमट येणारे नाहीत, राग आला की हिरवे पडणारे नाहीत, आपले सुपर हिरो हे होते. मग आम्ही इथे एक फोटो बूथ केलंय, इथे उभा राहिलात तर तुम्हाला सगळ्या स्वराज्य योद्ध्यांच्या मध्ये आपला फोटो काढून घेता येईल.
मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जर जाणून घ्यायचा असेल तर हा एक वेगळ्या पद्धतीने आपल्यासमोर मांडलेला आहे, आपल्यासमोर दाखवलेला आहे. आणि हे घेण्यासाठी या ठिकाणी याची माहिती जाणून घेण्यासाठी अनेक जे
सगळे काल्पनिक आहेत. घडलं होतं असं. आपण साफ करतो. त्यांचा हा संच आहे, कार्ड. हे आहे ओरिजिनल. हे वॉरियर्स आहेत, हे डिवाइड करायचे. थोडे तुमच्या दोघींकडे, थोडे तुमच्या तिघांकडे, थोडे माझ्याकडे. असेच आहे. खेळायचं कसं मी सांगतो. आमच्या दोघांकडे एवढे, ज्याला सगळे मिळतील तो जिंकणार. ठीक आहे. मी पहिलं कार्ड बघितलं, मला आले मायनाक भंडारी. तुम्ही तुमची कार्ड दाखवू नका. मायनाक भंडारी आलेत आपल्याला. प्रत्येक योद्ध्याचं चित्र, त्याचं नाव, तो कोणत्या पदावर होता, त्याचा रँक काय, किती टक्के आयुष्य स्वराज्यासाठी लढला, किती टक्के युद्धात होता, कामगिरी काय, किती टक्के.